पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागातील पिसर्वे येथील डॉक्टर शंकरराव कोलते विद्यालयात रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदतीसवी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच रवींद्र कोलते, स्कूल कमिटीचे चेअरमन अरुण कोलते, ग्रामपंचायत सदस्य महेश वाघमारे, ॲडव्होकेट दयानंद कोलते यांनी आपले विचार व्यक्त करत भाऊराव पाटील यांच्या कार्याला उजाळा दिला. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेची गावात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी लेझिम डान्सचे सादरीकरण केले व विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. खेड्यापाड्यात शिक्षणाची गंगा पोहोचवण्याची गरज होती. शिक्षणाशिवाय अज्ञान व दारिद्र्य दूर होणार नव्हतं याची खात्री झाल्यानेच कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. त्यामुळेच गोरगरीब समाजाची मुले शिकली, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय कोलते यांनी केले. यावेळी पिसर्वे गावचे माजी सरपंच शांताराम बापू कोलते, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत कोलते, सुनील कोलते, गोपीनाथ कोलते, श्रीरंग वायकर, सुरेश कोलते, नवनाथ कटके, बाळासू कोलते, पत्रकार अक्षय कोलते, विद्यालयातील शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक आर आर पाटील सर, सूत्रसंचालन ऋतुजा खुडे व आभार साईनाथ कोलते यांनी व्यक्त केले.
बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस कर्मवीर भाऊरावांची एकशे सदतीसवी सदतीसवी जयंती या ठिकाणी साजरी करत असताना कर्मवीरांच्या बद्दल थोडं बोलणं उचित ठरेल, कारण पूर्वी गावं छोटी होती, माणसं मोठी होती. देहूसारख्या आडगावामध्ये न बघणारा अभंग लिहिणारा तुकोबा निर्माण झाला. सोनेरी शिवनेरीच्या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांसारखा युगपुरुष निर्माण झाला. त्याचप्रमाणे पुणेमध्ये पहिली मुलींची शाळा निर्माण करणारे, अनेक छोट्या खेडेगावामध्ये जन्म घेतलेले खानवडीसारख्या ठिकाणी महात्मा फुलेंसारखा युगपुरुष निर्माण झाला. कुंभोजसारख्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुंभोजसारख्या एका छोट्या गावामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांसारखा माणूस जन्माला आला आणि शिक्षण महर्षी म्हणून रयत शिक्षण संस्थेची मोठी संस्था उभी केली. अशा या कर्मवीर भाऊरावांना सर्वांच्या वतीनं मानाचा मुजरा करतो. कर्मवीर भाऊराव हे अतिशय बुद्धिमान होते, अतिशय हुशार होते, कमी वयामध्ये कमी शिकलेले होते, सातवी आसपास शिक्षण होतं त्यांचं, पण शिक्षणाबद्दलची आस्था, शिक्षणाबद्दलचे विचार अतिशय चांगले कर्मवीरांच्या मनामध्ये रुजलेले होते आणि त्यांनी मुलांना शिक्षणाची सुविधा उपलब्ध होईल म्हणून शिक्षण संस्था, रयत शिक्षण संस्था उभी केली.
एका वडाच्या वृक्षाखाली सुरुवातीला रयत शिक्षण संस्था चालू केली आणि वटवृक्षाप्रमाणे आपली संस्था वाढेल असं स्वप्न त्यांनी पाहिलं. माझ्या दाढीला जेवढे केस असतील तेवढी विद्यार्थी या रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकतील असं कर्मवीर भाऊराव नेहमी म्हणायचे. आणि तीच परिस्थिती आज झाली की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त विद्यार्थी रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकत आहेत. कर्मवीरांचं स्वप्न पूर्ण झालं. कर्मवीर भाऊरावांचं एक स्वावलंबी ब्रीद वाक्य होतं, स्वावलंबी शिक्षण हेच माझे स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद. कर्मवीर भाऊराव स्वतः शिका, स्वतः कमवा, स्वतः शिका, स्वतःचे कपडे स्वतः धुणे, स्वतःचा कारभार स्वतः करणे. अतिशय लहान वयामध्ये रयत शिक्षणामध्ये संस्थेमध्ये संस्कार शिकवले गेले आणि या रयत शिक्षण संस्थेमध्ये माझी दहावीपर्यंत शिक्षण झालं. कर्मवीरांचा आदर्श घेऊन, विजयराव कोलतेंचा आदर्श घेऊन, आदर्श सरपंच शांताराम बापूचा आदर्श घेऊन आम्ही या ठिकाणी शिकलो. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पहिला पाचवीचा वर्ग हायस्कूलला जोडला गेला. त्या पाचवीच्या वर्गामध्ये माझं शिक्षण सुरुवातीला हायस्कूलमध्ये या ठिकाणी झालं आणि याच्यासाठी विजयदादांनी आणि बापूंनी अतिशय प्रयत्न केला. रयत शिक्षण संस्थेमध्ये पाठपुरावा करून एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पाचवी वर्ग चालू केला हायस्कूलला. त्यावेळेस सातवीपर्यंत जिल्हा परिषदेची शाळा होती, पण माझ्या काळामध्ये मला हायस्कूलला शिकण्याची संधी पाचवीतून मिळाली आणि मी सतत पहिला दुसरा विद्यार्थी म्हणून या शाळेमध्ये शिकलो. शिक्षण घेतलं, एम ए केलं, ॲडिशनल फार्मास्युटिकल डिप्लोमा केला. अशा पद्धतीने या संस्थेमध्ये आदर्श असं शिक्षण मिळाल्यामुळं पुढचं उच्च शिक्षण मी करू शकलो. एका बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये अठरा वर्ष मी युनियन लीडर होतो. त्याच नंतर मी दहा वर्ष पुरंदरच्या राजकारणामध्ये काम केलं. मला पिसर्वे गावचा सरपंच म्हणून काम करण्याची संधी मिळाली. हा माझ्या मोठेपणा नाही. या रयत शिक्षण संस्थेमध्ये जे शिक्षण दिलं जातं, या रयत शिक्षण संस्थेमध्ये जे संस्कार दिले जातात, या संस्काराची शिदोरी घेऊन आणि कर्मवीर भाऊरावांचा आदर्श घेऊन आम्ही उच्च शिक्षण केलं. तुमच्या समोर बोलण्याची संधी मिळाली. कर्मवीर भाऊरावांच्या पदस्पर्शानं ही पावन झालेली भूमी आहे. कर्मवीर भाऊराव साधारण डॉक्टर शंकरराव कोलते यांची मुंबईमध्ये गाठ पडली आणि साधारण विजयदादांचे वडील सुद्धा असतील विनायक बापू, ते कर्मवीर भाऊरावांना घेऊन पिसवड्यामध्ये आले. त्यावेळेस पंढरी बापू पुढारी होते या गावचे आणि कर्मवीर भाऊरावांनी या ठिकाणी सांगितलं की मी शाळा उभी करेल, इथं संस्था मी चालू करेल, पण मला तुम्ही काय द्याल? तर डॉक्टर शंकरराव कोलते यांनी अकरा एकर जमीन या संस्थेला दान केली.
या संस्थेला दान केली आणि ही प्रचंड मोठी संस्था, हे हायस्कूल कॉलेज या ठिकाणी उभं राहिलं, याचं श्रेय डॉक्टर शंकरराव कोलते यांना जातं. आणि यांच्या प्रयत्नानं त्यानंतर बरेच वर्ष, वीस वर्ष शांताराम बापू सरपंच होते. त्यांच्या काळामध्ये संस्था चालवण्याचं, हे हायस्कूल चालवण्याचं काम अतिशय सुंदर पद्धतीने चालवलं. आजही बापू रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडीवरती सदस्य आहेत. अतिशय प्रामाणिकपणे संस्थेमध्ये ते काम करत असतात. अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना मला एकच सांगायचंय की आपण अभ्यास करा, चांगलं शिक्षण द्या, उच्च विचार ठेवा, उच्च शिक्षण देण्याची संधी सोडू नका. ज्याच्या घरी शिक्षणाची दालना उभी राहिली, ज्याच्या घरी मुलं शिकली, त्याचं घर मोठं झालं. पिसवड्यामध्ये अनेक कुटुंब असे आहेत की गरीबातली गरीब कुटुंब, पण उच्च शिक्षण घेतल्यामुळं मुलं खूप उच्च शिक्षण घेऊन घराला सुधरवण्याचं काम अनेक पिसवड्यातल्या मुलांनी केलं. अनेक उदाहरणं आहेत. डॉक्टर झाले, सिव्हिल इंजिनियर झाले, मेकॅनिक इंजिनियर झाले, कॉम्प्युटर इंजिनियर झाले, अनेक विद्यार्थी शिक- शिक्षण करत आहेत. अशा पद्धतीनं एक छोटंसं उदाहरण सांगतो. रयत शिक्षण संस्थेमध्ये कर्मवीर भाऊराव रस्त्याने चालले असताना त्यांनी एका मुलाला हेरलं आणि त्या मुलाला खांद्यावरती घेऊन त्या आईला सांगितलं की या मुलाला माझ्या संस्थेमध्ये मी घेऊन जातो, संस्थेमध्ये मी शिकवतो. आणि एका हॉस्टेलमध्ये कर्मवीरांनी त्या मुलाला नेलं. पुढं तो मुलगा बॅरिस्टर पी जी पाटील म्हणून या नावानं प्रसिद्ध झाला. लंडनला जाऊन त्यांनी बॅरिस्टर ही पदवी मिळवली आणि नंतर भाऊरावांनी सांगितलं की परत तू लंडनला नोकरी करू नको, परदेशात नोकरी करू नको, नोकरी करायची असेल तर माझ्या संस्थेमध्येच करावी लागेल, माझ्या संस्थेचा कारभार तुला सांभाळावा लागेल. आणि त्यामुळे बॅरिस्टर पी जी पाटील या रयत शिक्षण संस्थेमध्ये कारभार करू लागले. ते रयत शिक्षण संस्थेचे कुलगुरू झाले. इतक्या सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा एवढ्या मोठ्या संस्थेचा कुलगुरू झाला, ज्याचं स्वप्न कर्मवीर भाऊरांच्यामुळे साकार झालं. अशा पद्धतीनं मुलांनी उच्च विचार करावा, उच्च शिक्षण करावं, एवढीच मी या ठिकाणी कर्मवीर जयंती जयंतीच्या निमित्त आपल्याला संदेश देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.